Shri Swami Samarth. आज मी पौष्टिक असे ज्वारीच्या पिठापासून असे dhirde घावन क बनवणार आहे. कसे मुलं ज्वारीची भाकरी खात नाहीत ना, त्याच्यामुळं आपण हे या प्रकारे जर प मुलांना जर खाऊ घातलं तर मुलं आवडीने खातील. त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, दोन मोठ्या वाट्या ज्वारीचं पीठ, फक्त ज्वारीच्या पिठापासून करणार आहे मी. कोथिंबीर घेतली, दोन गाजर किसून घेतले धुवून, एक कांदा बारीक चिरून घेतला, चार पाच हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा आणि जिरे. आता जिरे आता मी काय करते, हे लसूण हे आलं, जिरे आणि मिरच्या आहेत ना, ह्या मिक्सरमधून बारीक करून घेते. आणि ह्या भाज्या आहेत ना, आपण आपले हे घावन dhirde अजून मस्त चवीला छान होण्यासाठी ह्या भाज्या आहेत ना दोन्ही आपण परतून घेऊ. आता मी एक कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये काय करते, थोडीशी जिरे मोहरी टाकून घेते आणि कांदा आणि आपलं हे गाजर आहे ना ह्याच्यात थोडंसं परतून घेते एक दोन मिनटं, म्हणजे आपले ह्याला आहे ना धिरड्याला चव छान येईल. फक्त दोन मिनटं परतून घेते आणि काढून घेते. ह्या ह्या भाज्या आहेत ना परतलेल्या ह्याच्यात काढून घेतल्या, गाजर आणि आपला कांदा आहे ना तो काढून घेतला. आता ह्याच्यामध्ये मी हे हिरवी मिरची, आलं आणि जिऱ्याचं वाटण काढून घेते. याच्यामध्ये काय करते, थोडीशी हळद टाकून घेते आणि थोडासा ओवा टाकून घेते, थोडी साखर टाकून घेते. आणि मगाशी तुम्हाला मी सांगितलं नाही, मी थोडंसं अर्धं याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचं, म्हणजे आपली चव आहे ना खूप छान येते या धिरड्यांना. लिंबू टाकून घेते, चवीपुरतं मीठ टाकते आणि भरपूर अशी कोथिंबीर आणि ज्वारीचं पीठ टाकून हे का सगळं मिक्स करून घेते. आता आता हे आपलं पीठ आहे ना भिजून तयार आहे. याच्यामध्ये मी जसं पाणी लागेल तसं हळूहळू पाणी टाकून टाकून हे पीठ असं या प्रकारे भिजवून घेतलं. याला मी काय करते आता एक दहा मिनटं असंच ठेवून देते, मग याचे dhirde बनवून घेते. आता हे आपलं पीठ आहे ना चांगलं भिजून तयार झालेलं आहे. आता आपण याचे dhirde करून घेऊ. आता आता मी काय केलेले आहे, तवा तापत ठेवलेला आहे. याच्यावरती मी काय करते, थोडंसं पहिल्यांदा तेल टाकून घेते, थोडंसं पाणी मारते आणि आपलं कांद्याने असं थोडंसं हे करून घेते, म्हणजे आपले dhirde आहेत ना एकदम छान निघतात. आता मी ह्याच्यावरती dhirde टाकून घेते. आता हे आपलं dhirde आहे बघा, एका बाजूने शेकलं तर हे दुसरी बाजू शेकू शेकून घेतली आणि याला जाळी पण बघा किती छान पडलेली आहे आणि एकदम छान झालेले आहे आपले असे dhirde. आता मी काय करते, सगळे dhirde करून घेते आणि याला मीडियम गॅस गॅसवरती भाजायचं, काय जास्त वेळ लागत नाही. काय म्हणजे का म्हणजे हे ज्वारीचं पिठापासून आपण बनवलेले ना त्याच्यामुळे. आता मी सगळे dhirde करून घेते. आता हे आपले बनवून तयार आहेत असले मस्त ज्वारीच्या पिठापासून केलेले dhirda. फक्त ज्वारीचं पीठ घातलं मी, दुसरं कुठलं पीठ घातलं नाही, काहीच नाही. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी फक्त गाजर आणि कांदा घातलेला आहे त्याच्यामध्ये. असं आता उन्हाळ्यात कसं जास्त भूक लागत नाही, खायची इच्छा होत नाही. असा हा जर प्रकार जर तुम्ही करून खाल्लं तर पोट पण भरतं आणि उन्हाळ्यात ज्वारी खाल्लेलं खूप छान असतं, शरीराला शरीराला आपलं थंडावा मिळतो. आणि मुलं असं भाकरी खात नाहीत ना, मग या प्रकारे तुम्ही जर dhirde करून जर खाऊ घातलं तर मुलं आवडीने खातील. असे हे ज्वारीच्या पिठापासून ब बनवलेले पौष्टिक असे हे dhirde घावन. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.